नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अं, माझं नाव महादेव व्यंकट जगदाळे, मुक्काम पोस्ट बिदाल, तालुका माण, जिल्हा सातारा.
आता ही तुमची डाळिंबाची बाग आहे, बरोबर?
हो हो.
तर किती क्षेत्र आहे?
हे क्षेत्र असेल की अडीच एकर.
अडीच एकर. आणि बा किती झाड आहेत?
अं, अकराशे.
अकराशे झाड आहेत. हे जो धरलेला बहार आहे, ह्यो कितवा बहार आहे?
हा पहिलं म्हणजे मनानं आलं होतं, धरलं नव्हतं, पण हा पहिलाच म्हणायचं.
बर बर. हे आता किती वर्ष झाली या झाडाला?
यावर झाडाला झाली की आता अठ्ठावीस महिने.
अठ्ठावीस महिने झाले.
हम्म.
बर. तर ह्याला कसं खताचं व्यवस्थापन केलं सुरुवातीपासून?
सुरुवातीला बेसल डोसला दोन किलो पहिला, नंतर हे बाग धरताना लागण करताना टाकलेलंच आहे त्याला पहिल्यापासून, हीच आहे बेसल एस टी वैदिक.
म्हणजे कधी लागण करताना पहिले, म्हणजे ला रोप लावल्या,
हो, रोप लावतानाच एस टी वैदिक चालू केले, लावल्यापासून आतापर्यंत चालूच आहे, बंद नाही.
म्हणजे लावल्यापासून चालूच आहे. बर. मग एसिड वगैरे कसं काय वळाला तुम्ही काय?
साईज फळाची साईज काय होती आणि रोगाला बळी पडत नाही म्हणून वापरायला सुरुवात केली.
हम्म हम्म बर, म्हणजे सुरुवातीपासून वापरायला सुरुवात केली.
काय सुरुवातीपासून वापरायला सुरुवात केली.
बर, काय तुम्हाला बदल जाणवले?
बदल आहे की क्वालिटी आहे फळाला, काय पानाची.
बर. आता जी ही जी बाग आहे ही पहिलं पाणी कधी दिलं याला?
हां, पहिलं वीस फेब्रुवारी.
वीस फेब्रुवारीला दिलं.
हो हो.
बर. आणि सुरुवातीला बेसोडोस काय टाकला याला?
एस सी टी वैदिक सगळं टाकले की.
होय, काय काय टाकलं वापरलं?
हो.
पहिला बेस किती किलोने दिला?
पहिल्यापासून ती दोन किलो.
पहिला दोन किलोने दिला.
हां हां.
बरं, काय
कृषी अमृत आणि एस एस एम आणि R N P
कृषी अमृत S S M ते सगळं मिळून.
सगळा दिला दोन किलो.
हां, कृषी अमृत दोन किलो आणि बाकीचं मग ते वेगळं.
बर,
वेगळं
वेगळं.
हां हां,
बर, म्हणजे असा दिला, म्हणजे तुमचा तो तसा अडीच किलो पर्यंत
अडीच किलो पर्यंत गेला.
अडीच किलोचा बसला असेल.
बसला असेल. बर, काय तुम्हाला बदल जाणवला बेसोडोस टाकल्यानंतर?
आहे की चांगला रिझल्ट चांगला आहे त्याला.
बर, आतापर्यंत त्याला किती बेसोडोस दिला असेल?
त्याला तीन तीन तिसरा डोस दिला शेवटपर्यंत.
तीन बेसोडोस झाले याला.
हो हो.
बर, पहिला कधी दिला? सुरुवातीला.
सुरुवातीलाच.
दुसरा
दुसरा दोन महिन्यांनी दिला.
दोन महिन्यानंतर रिपीट केला तुम्ही. बरोबर. त्यावेळेस किती किलो दिला?
आणि लगेच एक महिन्यांनी परत
किती किलो दिला?
तीन किलो
तीन किलो ना
अं, दुसरा दिला.
कृषी अमृत दुसरा
हा, दुसरा
दुसरा.
दुसरा डोस.
म्हणजे जसा तुमचा तो आर एम पी एच एस पकडला तर साडेतीन किलो
हो हो, साडेतीन किलोपर्यंत गेला.
साडेतीन किलो. हा,
गेला. सेटिंगला तुम्हाला काय अडचण वाटली का?
सेटिंग सुरुवातीला काय वाटलं, सेटिंग कमी होते कमी होते, पण कळी निघाली नाही.
हम्म बर
आणि कळी जी निघाली परत ती काय कंट्रोल झालीच नाही. थिनिंग केलं तरी कंट्रोल झाली नाही.
बर.
थिनिंग केलं तरी कळी आता इतका माल आहे झाडावर.
माल आहे.
आता थिनिंग करून ठेवलेला एवढा माल आहे आपण.
हो, थिनिंग करून एवढा माल राहिला
बर बर.
माल जर बघितला सर तर माल प्रत्येक गुच्छात माल आहे, बरोबर का?
झाडावर. हा हो हो हो.
आता जर आपण जर बघितलं तर ही डाळिंब आहे का सफरचंद आहे असं पूर्ण लाल झाले,
हे हो हो हो
हो.
केवढं केवढं फळ आहे.
बरोबर का? म्हणजे आज तुम्ही
आणि साईज पण एकसारखी झाली.
हम्म.
दीडशे पासून साधारण
हम्म.
हम्म
तीनशे चारशे ग्रॅम पर्यंत साईज झालेली सगळी.
दीडशेच्या वर दीडशेच्या वर सगळे आहे.
हा.
दीडशेच्या वर.
काय ह्याचं काय रहस्य काय आहे?
रहस्य म्हणजे चांगलं चालतंय. म्हणजे डाळिंबाला तर कसं आहे, लोकांनी वापरलंच पाहिजे.
एक सांगा की आता आपण जिथं उभा आहे
हम्म. हम्म.
बर.
अं, हे रान आपलं अं, वरच्या लेवलपासून खाली आहे
चालेल हो.
पण पाणीच आहे ह्याच्यात.
आणि पाणी आहे ह्याच्यात पाणी आहे.
ठीक आहे. हे.
आता किती दिवस झालं पाणी उभं आहे यात?
हो, ह्याच्यात आठ दिवस झालं पाणी चाललंय, वाहतंय.
आठ दिवस झालं पाणी.
हो, तरी फळ गळलं नाही.
आपल्याला पान <clears throat> पंधरा मेचा पहिला पाऊस झाला, त्यावेळेस किती दिवस पाणी होतं यात?
हो, त्यात त्यात न- चार पाच दिवसाचं पाणी.
चार पाच दिवस पाणी होतं.
हम्म, हम्म.
नंतर जुलै ऑगस्टला पाऊस पडला, तिथनं परत
परत पाणी तर कंटिन्यू पाच महिने झालं पाऊस आहे.
पाच महिने पाऊस आहे.
पाच महिने झालं पा पाऊस बंद नाही इथं.
ह्याच्या आधी अशी परिस्थिती होती का?
हा, कधीच नाही, कधीच नाही.
अशी परिस्थिती हा
पाच महिने पाऊस आहे आणि कंटिन्यू रानात पाणी आहे.
पाणी कंटिन्यू राहणार.
आणि तुम्ही बघताय कोरडवाहू क्षेत्रात आता आपल्या बऱ्याच बागा आपण बघतोय आसपासच्या, ज्या महाराणाव आहे त्या बेड व्यवस्थित करून बेड उंच करून लावलेत, त्या सुद्धा बागा आज तेलकटनं आणि डांबऱ्यानं फेल गेलेत.
हम्म, हम्म. हे. न- आत-
आणि त्यात तुम्ही पाणी ज्या रानात उभा आहे
हम्म,
बरं वाहतंय आता
अशा रानात तुम्ही डाळिंब एक नंबर क्वालिटीचं पिकवले
डाळिंब.
हम्म,
असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. आहे, बरं आहे. मला तर वाटतं बरं आहे. म्हणजे एक
मग
नाही नाही आता जर आम्ही जर बघितलं,
अजून अजून ह्याच्यापेक्षा क्वालिटी निघाय पाहिजे होती, पण काय पावसामुळं संपूर्ण महाराष्ट्रातच
पावसानं
मला एक सांगा, आता जर आपण बघितलं तर सगळ्या रानात पाणी साठले.
परिस्थिती आहे.
पाणी उभं आहे
पाणी पाणी
महत्वाचं आपण आता जिथं उभा आहे तिथं
त्या सुद्धा
इथे पाणीच आहे, पाणी.
सुद्धा पाणी वाहतंय, तरी सुद्धा आपल्या बागेला काय अडचण आली का?
पाणी साठलेलं.
नाही नाही, काय नाही, काय नाही.
आणि बाकीच्यांची परिस्थिती काय आहे?
अजून फ अहो, डांबऱ्या काय माहिती आहे का, डांबऱ्याची फळं फुटणारच आहे, ती गळणारच आहे ती. अख्ख्या महाराष्ट्रात पोझिशन तीच आहे.
बर, तेच आहे बरोबर.
हो.
काय
पण मला एक सांग की आज जी आपल्याकडे परिस्थिती आहे पावसाची, तर आपल्या बागावर आता अडचण आहे का?
हां हां काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही. बाकीच्यांची परिस्थिती काय आहे आता?
नाही ना, केमिकल ब हो, सरळ सरळ आहे,
केमिकलच्या बागात जर एवढं पाणी आता उभं असतं शंभर टक्के बाग फेल असते का नाही? शंभर टक्के असते.
म्हणजे आज आपला हा
प्रश्नच नाही.
आणि
सर्वात मोठा महत्वाचा प्लस पॉइंट आहे सर.
हो, प्लस पॉईंट आहे.
जर आपण बघितलं तर पानाची कॅनोपीवरूनच आपण आपल्याला कळतंय की काय परिस्थिती आहे ती.
हो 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 होय की.
म्हणजे पूर्ण आणि झाडाची आता किती किलो एका झाडावर किती किलो वजन आहे?
एका झाडावर मला वाटतं वीस किलोच्या तर कमी पडणार नाही.
वीस किलो
वीस किलो.
तो पहिलाच वार.
हा
पहिलाच भार.
हो,
हा, काय म्हणजे बाकीच्यांची काय परिस्थिती असते?
हो, पहिलाच बाग. बाकी त्यांची नाही एवढा माल निघाला नाही आता.
हा, तुम्ही किती वर्ष झालं डाळिंब करताय?
चांगलं चांगलं माल निघाला
नाही
हो मला
नाही, रासायनिक बाग आहे ती.
नाही आता आपण मला सांगतो, तुम्ही किती किती वर्ष झालं तुम्ही डाळिंब करताय?
मी पहिली बाग होती पण ती गेली आणि मग नंतर ही दोन तीन वर्षांनी लावली परत.
बर, लावली.
हं.
पण त्यावेळेसची परिस्थिती ना आत्ताच्या परिस्थितीत काय बदल जाणवते तुम्हाला?
आता कसं आहे, जरा व्हायचं ही माहिती बी झाली, एस सी टी वैदिक आलं आपल्याला मिळालं.
बर बर. त्यावेळेस तुम्ही केमिकल करत होता, तेव्हाची काय परिस्थिती होती?
हां, हो, त्यावेळी केमिकल होतं. त्यावेळी कसं सगळे जाव सुरुवातीला झाडं म्हणजे कसं आहे, अहो फळ लागायच्या अगोदरच झाडं जायला सुरुवात.
हम्म. झाड जायला सुरुवात व्हायची.
हो,
बर,
मग अशा परिस्थितीत बाग ती टिकली असती का?
आता कशी ह्या पोझिशनला कशी टिकल हो, रासायनिक बाग नाही टिकणार,
टिकली असती का?
नाही सर.
नगली नसती टिकली.
मुळीच टिकणार नाही.
तुम्ही काय सांगताल राम सरांना, काय संदेश द्याल तुम्ही?
अहो राम सरांना बोलवायचं होतं पण ह्या पावसामुळं मन नाराज झाले.
बर
ही इतकी परिस्थिती वाईट आहे पावसाची, पावसामुळं.
बर. पण आज त्या पावसाच्या कंडिशन मध्ये आपल्याला एकच टिकवू शकलं कोण एस सी टी
हो हो, एस सी टी वैदिकनं टिकवले म्हणजे अजून म्हणजे अजून तरी आशा आहे की बाबा आपले पैसे होतील.
होतील.
आता शंभर टक्के झाले, आता उद्या हार्वेस्टिंगच आहे ना तुमचं,
हो, उद्या हार्वेस्टिंग.
बर, काय वाटतंय किती पैसे होतील या बाजारात?
विषयच नाही.
नाही पैसे सांगू शकत नाही की, पण आपण कसं आहे आता दराच्या ह्याच्यावर अवलंबून आहे मार्केटच्या.
बर, पण उत्पादन
आता इथं जाग्यावर चाललाय शंभर सव्वा एकशे वीस एकशे पंधरा
बर
जायगाव सरसकट
जाग्यावर बागेत सरसकट.
साधारण एक वीस किलो जरी झाड धरलं तर साधारण एक हजार झाडाच किती भरल?
तर हा
वीस टन,
अहो मी म्हणतो सतरा अठरा टन तरी धरा ना,
बर
अठरा टन, म्हणजे साधारण तुमच्या अपेक्षे सारखे पैसे साधारण वीस बावीस लाख रुपये होतील.
सतरा टन व्हायला पाहिजेत, व्हायलाच पाहिजे,
एकशे वीस, हा एकशे वीस रुपये जरी धरला तरी साधारण मला वाटतंय वीस बावीस लाख रुपये होतील.
तरी
व्हायला पाहिजे.
आणि
आपला साधारण आतापर्यंत एस टी वैदिकचा, निव्वळ एस टी वैदिकचा खर्च किती झाला?
किती खर्च आला असेल?
एस टी वैदिकचा खर्च गेला असेल की आता तरी गेला असेल दीड पाऊन दोन लाख, दोन लाख.
दोन लाख रुपये मध्ये तुम्हाला आज बावीस लाख रुपये एस टी वैदिक करून देते
आणि ते पण शंभर टक्के,
हो हो हो, वीस पण शंभर लाख.
शंभर टक्के.
कारण की आज जर ही कंडिशन असती तर बाग राहिली.
नसती नसती रासायनिक बाग राहिली नसती आतापर्यंत,
नसती राहील.
बरोबर.
खरं आहे.
काय वाटतंय तुम्हाला, काय सांगता शेतकरी भागातल्या शेतकऱ्यांना
नाही माझं तर शेतकऱ्यांनी काय माहिती आहे का, माझं मत आहे शेती शेती वैदिक शिवाय दुसरं काय वापरूच नाही, हे माझं मत आहे, दुसरं काय वापरूच नाही.
एस सी टी वैदिक शिवाय? बर,
कारण काय माहिती आहे का, झोप माणूस रात्री झोपला तर बिंदास झोप लागेल
हा बर
हा हा,
माणसाची.
बर,
कारण का एस टी वैदिक वापरले आपलं कितीही पाऊस पडू त्या झाडाला काय होत नाही,
म्हणजे
काय होणार नाही.
काय अडचण नाही,
झाडाला काय होत नाही.
आणि आज त्याने शंभर टक्के
आता बघा हे पाणी की
तारलेलं
खरं करून दाखवलं.
बघा, पाणी आहे, पाणी वाहतंय,
वाहत या पूर्ण
मग.
पाणी वाहतंय,
बागेतनं वाहते काय दिसतंय सगळीकडे.
बघा पाणी वाहतंय,
आणि
आणि आता दहा दिवस झालं कंटिन्यू
पाणीच आहे, पाणी आहे.
पाणीच आता
पाणीच आहे.
मग फळाला कुठं काय दिसते का?
नाही का
कुठेच नाही.
हा
नाही का नाही.
म्हणजे हे एकमेव एस टी वैदिक मुळेच शक्य आहे.
हो बरोबर आहे, प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
तुमच्या भागात सर्वात जास्त डाळिंबाच्या बागा आहेत, बरोबर?
हो हो, माण तालुक्यात माण तालुक्यातलं डाळिंब प्रसिद्ध आहे हो, आणि टेस्टला सगळ्यापेक्षा वेगळं आहे.
हा, प्रसिद्ध आहे, वेगळं.
वेगळा आहे, बरोबर आहे. आज आता ही डाळिंब तुम्ही खाऊन बघितलं का?
खाऊन तसं मग खाल्लंय की डाळिंब, डाळिंब खाल्ले की
बर.
पण आपलं ह्या बा वैदिकच्या बागेतलं खाल्लंय.
एस डी वैदिक.
वैदिकच्या बागेतलं खाल्ले की नाही मग.
बर, काय तुम्हाला पहिलं रासायनिकच्या बागेतलं ज्यावेळेस खात होता
हां हां, अहो टेस्टला
हम्म.
आणि आता आपल्याला ही यासाठी वैदिकचं खात आहे.
फरक आहे की. आता आता कसं आहे, आता आपल्याला हे काय रेसिड्यू फ्री म्हणतो ना आपण, तर
बर.
हा हा हा.
ती शंभर टक्के नाही की उतरणार, पण हे आत्ता चालू कंडिशनला साठ सत्तर टक्के तरी नक्की उतरणार.
हम्म. गोडीला कसं वाटलं तुम्हाला?
गोडीला छान होईल, साखर उतरली त्याच्यात.
साखर उतरली.
हा,
आता जर बघितलं तर की डाळिंब आहेत, पण सर्वात जास्त केमिकलचा मार आहे, बरोबर आहे.
केमिकल
हो, केमिकल
म्हणजे माणसांना आपण आज ही पिकवलं हे कसं आहे, विषमुक्त आहे, बरोबर.
विषमुक्त आहे
आज सर जर बघितलं तर तुम्ही गवत बागेतलं कुठलंच काढलं नाही, आज सगळं गवत जास्त असतं, त्याचं कारण काय?
गवत. एक वेळा हा कारण आता गवत कसं आहे, तणनाशक तर मारत नाही का बागेत, अजिबात मारत नाही.
कारण काय मागत नाही? बर. मग ब्रश कटर,
ब्रश कटर आहे, ब्रश कटरनं एक वेळ कटिंग केले.
बर. म्हणजे आज जे हे होतं हे मल्चिंग आहे थोडक्यात, बोलतोय मुळी डिस्टर्ब होत नाही, म्हणजे तणनाशकामुळं मुळे ते खराब होत नाही.
हम्म हां हम्म मुळे मुळे डिस्टर्ब होत नाही, बरोबर.
आता जर बघितलं तर बाग पूर्ण म्हणजे पूर्ण लोडवर आहे आता, म्हणजे कोण म्हणेल का की तुमचा पहिलाच बहार
लोडवर आहे. अहो थिनिंग करून जास्त फळं राहिली ती झाडावर, थिनिंग करून
थिनिंग करून
थिनिंग करून सुद्धा या भरपूर माल.
मापापेक्षा जास्त राहिले फळ, आणि तरी सुद्धा बऱ्यापैकी साईज झाली.
मापापेक्षा जास्त राहील, साईज झाली.
हा,
बाकी जर सर बघितली तर बऱ्यापैकी एकसारखी साईज, पन्नास टक्केच्या पुढे साईज एकसारखी.
हो,
काय सांगताल तुम्ही भागातल्या शेतकऱ्यांना अजून संदेश द्यायचा?
संदेशला आता कसं आहे माहिती आहे का, आता आमच्या संपर्कात जेवढी शेतकरी आहेत ती तेवढी तर वापरतातच एस सी टी वैदिक.
बर बर बर
आणि अजून ज्या नवीन लागण ज्यांची आहे, आता ही बाजूला आमच्या बाजूला एक पुतणीचीच बाग आहे, त्यांना त्याला सुद्धा एस टी वैदिक वापरायला सांगितले.
बर बर बर.
म्हणजे त्यांनी चालू केले तर लागणीपासूनच लागणीपासूनच चालू केले.
म्हणजे सुरुवातीने सगळ्याला
ते आणलं होतं ओंबाच्या ओंबाची सरांच्याकडून त्यांनी आणलं होतं एस सी टी वैदिक.
लागण्याबद्दल तुम्हाला एवढा आत्मविश्वास कसा काय आला? तुम्हाला एवढा आत्मविश्वास कशामुळे आला?
आत्मविश्वास म्हणजे कसं आहे, पहिले बी तुमचे व्हिडिओ बघितले आणि व्हिडिओ बघून म्हणलं वापरायला काय हरकत नाही, बघूया आपण प्रयत्न करू.
बर.
प्रयत्न करून पण ते सक्सेस होत गेले.
आता आपण एवढा जर बघितला तर एवढा पाऊस आहे, सगळं पाणी चालू आहे, पण आपल्या ह्याच्यात तेलकट ह्याचं कुठं तुम्हाला अडचण आली?
तेलकट नाही, अख्ख्या महाराष्ट्रात डांबऱ्या सगळ्यांनाच आहे.
बर.
आप तरी आपल्याला कमी आहे अजून. दिसतो का कुठं डांबऱ्याचं फळ तुम्हाला?
म्हणजे डांबऱ्या नाहीत म्हणाय, काय अडचण नाही,
नाहीच नाही.
हे बघा, ही हे बघा, हा हे हे कुठेतरी असं एखादं फळ आहे
थोडाफार टिपका आहे.
बर.
डांबऱ्याचं. हे बघा इथं दोन तीन दोन तीन तीन टिपका इथं.
नाही, टिपकाई जादा नाही.
हां, जादा नाही. आणि ह्याला कुठं आहे का बघा.
नाही,
नाही,
आता हे आपण काही बघून तोडलं त्याचा नाही विषय, पण तेलकट नाहीच आहे.
म्हणजे तेलकटचा कुठल्याच अडचण नाहीच आहे. बरोबर.
तेलकट हा प्रकारच नाही.
बर.
काय?
आता तुम्ही तसं पोषण पण दिले, कारण की तुम्ही बेसोडोस किती भरले?
हो हां हो, तीन भरले,
तीन बेसोडोस भरले, तिन्ही
तीन दिवस
तीन भरले.
पण स्ट्रॉंग भरले, त्यामुळं तुम्हाला त्या त्या पट्टीत माल सुद्धा गावला.
हो. आणि मी आता हार्वेस्टिंग झालं का नाही, आता हे पाणी आहे म्हणून हार्वेस्टिंग झालं तर दुसऱ्या दिवशी माझं काम चालू होतं.
हम्म हम्म लगेच
बेस रेस्ट भरायला.
लगेच बेसल डोस भरायला रेस्टला.
रेस्टला.
हा रेस्टला,
बर
पहिला बेसल डोस तुटल्या तर दुसऱ्या दिवशी चालू काम.
हा रेस्टला काम असतं.
बर बर रेसडच भरलाच पाहिजे रेस्टला, कारण की झाड जेवढं देतं तेवढं आपल्याला त्याला दिलंच पाहिजे.
प्रश्नच नाही. हो हो हो
तुमची झाडं आज जेवढा माल लागलाय त्याचं कारण म्हणजे तुम्ही लहानपणापासून वैदिक
हो हो लागणीपासून लागणीपासून एस सी टी वैदिक आहे, त्यामुळेच हा रिझल्ट आहे.
रिझल्ट आहे.
हो,
बरोबर आहे. म्हणजे जे शंभर टक्के वापरलं त्याला शंभर टक्के
शंभर टक्के वापरलं त्याला रिझल्ट आहेच आणि सक्सेस सक्सेस आहे.
नाही
महत्वाचं म्हणजे
सक्सेस आहे. आणि महत्वाचं टेन्शन
टेन्शन नाही की जर झोप किती पाऊस पडू द्यावं,
नाही
हा
झाडाला कुठं काय दिसते का मला सांगा?
नाही
कुठं एक तरी झाड मला दाखवा.
नाही,
काय टेन्शन नाही.
टेन्शनच नाही. बरोबर. म्हणजे रामसरचे म्हणतात
म्हणजे फळं पाऊस आहे, पाणी वाहतंय बागेतनं, मग फळं गळतीली भीती नाहीच हो.
बर नाही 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 कुठंच नाही.
गळायला दिसते का कुठं फळ मला सांगा? एवढा माल नाही पाहिजे खरा झाडावर, पण आता आहे त्याला काय करायचं?
बर.
थिनिंग करून एवढा राहिला,
थिनिंग करून पण एवढा राहिला
ट्रेनिंग करून बरं आहे, माणसांना कळे निघत नाही
थिनिंग करून एवढा राहिला. हो, आणि पडत्या पावसात थिनिंग केली आणखी
कळीला.
पडत्या पावसात.
पडत्या पावसात.
बर.
वेळ टायमिंगच नाही ना, मग थिनिंग कधी करायचं?
तुम्हाला इथं मार्गदर्शन स्वप्नील ओंबासे सर करतील.
हा
नाही, ओंबासे सरांची आमच्या नेहमी आमची बैठक असते, त्यामुळं काय माहिती आहे का, स नेहमी त्यांची विजिट पण असते,
बर
त्यांची शॉपला पण विजिट असते
विजिट पण असते.
बर.
आठवड्यातनं, मी पण येतो.
काय.
तुमचं शॉपचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, आपलं दहिवडी या ठिकाणी शिवकृपा ॲग्रो या नावानं शॉप आहे.
चालेल, धन्यवाद.